नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठी शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो नावीन्यपूर्ण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हे सुरू झालेले आहे. तर हे अर्ज आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती कशा पद्धतीने भरू शकतो हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. मित्रांनो नावीन्यपूर्ण योजना म्हणजेच गाय असेल, म्हैस, शेळी पालन, मेंढी पालन यासारख्या योजनांसाठी यासाठी प्राण्यांसाठी आपल्याला सरकार अनुदान देत असतं मित्रांनो. त्याच संदर्भात आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे तर आपण कशा पद्धतीने नावीन्यपूर्ण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरू शकतो. तर मित्रांनो चला आपल्या डेस्कटॉपवरती जाऊया. मित्रांनो आपल्या डेस्कटॉपवरती आल्याच्या नंतर गुगल क्रोम ब्राउझरवरती जायचे. गेल्याच्या नंतर इथे ती वेबसाईट टाकायची. मी ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल मित्रांनो. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर मित्रांनो सुरुवातीलाच ही वेबसाईटला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा एक डॅशबोर्ड येईल तुमच्यासमोर. या डॅशबोर्डवरती यायचं आहे. त्यानंतर इथे व्यवस्थितपणे अर्जदार नोंदणी, त्यानंतर अर्जासाठी योजनेसाठी अर्ज, त्यानंतर प्रणालीद्वारे पात्र लाभार्थ्यांची यादी इथे तयार होईल. त्यानंतर प्राथमिक प्राथमिक जी निवड होईल ती, त्यानंतर निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड करायची, त्यानंतर अंतिम निवड. अशा पद्धतीने सर्व जे अर्जदार असतील त्यांची निवड होणार आहे मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो वरती असा डॅशबोर्ड दिसेल, यामध्ये अर्जदाराची नोंदणी यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो वरती येते अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात. हे व्यवस्थितपणे तुम्ही वाचून घ्याव्यात मित्रांनो. जिथे रेडचं ऑप्शन असेल ते माहिती भरणं अनिवार्य आहे मित्रांनो. अर्जदाराचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण असावे. एक आधार कार्ड नंबरवर सोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल. तर अशा पद्धतीचे एकूण अकरा त्यांनी महत्त्वाच्या बाबी सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थितपणे वाचून घ्यावे. त्यानंतर स्किप करायचं याला. त्यानंतर तुमच्या नोंदणीसाठी असा अर्ज ओपन होईल मित्रांनो. यामध्ये मित्रांनो आधार कार्ड नंबर, अर्जदाराचे वय, त्यानंतर पहिले नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव, त्यानंतर लिंग असेल पुरुष स्त्री जे असेल ते, त्यानंतर mobile number, email I D, जिल्हा निवडायचा आहे मित्रांनो, त्यानंतर तालुका, गाव, त्यानंतर जात प्रवर्ग, जो जात प्रवर्ग असेल तो, आणि त्यानंतर जात चे प्रमाणपत्र आहे का नाही हे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचं. त्यानंतर दिव्यांगजन प्रमाणपत्र म्हणजेच अपंग असल्यास ते निवडायचे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील आहेत का, असेल तर होय करा, नसेल तर नाही. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, हे झाल्याच्या नंतर त्यानंतर राशन कार्ड नंबर, बँकेचे नाव, खाते number, I F C code आणि बँक कुठली शाखा आहे ते, त्यानंतर अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी इथे अपलोड करायची. त्यानंतर मित्रांनो खाली अर्जदाराने एकूण कुटुंबातील संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे राशन कार्डनुसार भरावी. तर इथं सर्व जेवढे पुरुष असतील, समजा एक असेल, दोन असेल, स्त्रिया एक असेल, दोन असेल, तर तेवढी इथे कॉलम तयार होतील मित्रांनो. त्यानंतर नियम व अटी मला मान्य आहे याच्यावरती क्लिक करून पुढे इथे क्लिक केल्याच्या नंतर पुढे जाण्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमची सर्व माहिती दाखवली जाईल. त्यानंतर जतन या पर्यायावरती क्लिक करायचं. जतन या पर्यायावरती क्लिक केल्याच्या नंतर सर्व माहिती व्यवस्थित बघून घ्या आणि जतन यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो मित्रांनो त्यानंतर आपला आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून इथे लॉग इन करायचं. लॉग इन झाल्याच्या नंतर लॉग इन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने एक इंटरफेस येईल. त्यामध्ये अर्ज करण्यापूर्वी या बाबी लक्षात घ्याव्यात. तर या बाबी तुम्ही व्यवस्थितपणे वाचून घ्यायच्या आहे आणि स्किपवरती क्लिक करून अशा पद्धतीने तुमची सर्व माहिती इथे येऊन जाईल मित्रांनो. त्यामध्ये त्यानंतर खाली तुम्हाला योजनेबद्दलची माहिती, कशासाठी अर्ज करायचा त्यासाठी इथे देण्यात आलेला आहे, कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यामध्ये राज्यस्तरीय योजना, शेळी पालन असेल, मेंढी वाटप असेल किंवा जिल्हास्तरीय योजना, तर अशा पद्धतीने त्यामध्ये सर्व व्यवस्थितपणे बघून घ्यायचे आहे मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला जर शेळी पालनसाठी अर्ज करायचा असला तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे काही प्रश्न आहे, जसं की अर्जदार महिला बचत गटाचे सदस्य आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. असेल तर त्याचा नंबर असतो, यादी क्रमांक, तो इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदार सु सुशिक्षित बेरोजगार आहे का, असेल तर होय करा. त्याचा केंद्रातील नंबर जो असेल, स्वयंरोजगार सेवा मत केंद्रामधला जो नोंदणी क्रमांक असेल तो नोंदणी क्रमांक इथे टाकायचा आहे. अर्जदाराकडील चार पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर अर्जदाराकडील सध्या उपलब्ध असलेले पशुधन संख्या नसेल तर शून्य लिहावे, असेल तर सांगायचे आहे मित्रांनो. इथे सर्व देशी गाय किती असेल, म्हैस वर्ग किती असेल, शेळ्या किती आहे, मेंढ्या किती आहे, हे सर्व काही भरायचं असेल. असेल तर जी संख्या असेल ती टाकायची, नसेल तर सर्व ठिकाणी शून्य शून्य टाकून झिरो झिरो टाकायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो दहावा नंबरचा आहे, अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्या वाड्यासाठी वाडा आहे का? असेल तर होय, नसेल तर नाही, असेल तर किती जनावरांसाठी आहे ते भरायचं आहे. त्यानंतर अर्जदाराकडील वाडा असल्यास त्याचा प्रकार कच्चे बांधकाम किंवा पक्के किंवा गवतीचे छपरायचे असेल किंवा वाडाच नाही. त्यानंतर अर्जदारांनी शेळी मेंढी पालन विषयी प्रशिक्षण घेतले असेल आहे का? असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदार हिस्सा स्वतः उभा करणार आहे का अथवा बँकेकडून कर्ज घेणार आहे का, हे सविस्तरपणे स्वतः असेल तर स्वतः, बँक असेल तर बँकिंगकडून. त्यानंतर मित्रांनो कर्ज घेत असलेल्या बँकेचा तपशील, म्हणजेच आपण त्याच्यासाठी जर कर्ज घेतलेला असेल तर त्या बँकेचा तपशील द्यायचा असेल. त्यानंतर कर्ज घेतले असेल तर होय करा, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर पंधरा नंबरचा आहे मित्रांनो, मागील तीन वर्षात मी किंवा माझ्या कुटुंबातील व्यक्तींनी कोणत्याही शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का हे विचारलेलं आहे. असेल तर होय, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय, निमी शासकीय, स्थानिक संस्थेच्या सेवेत अथवा सेवानिवृत्त वेतनधारक तसेच कुटुंबातील कोणीही व्यक्ती राज्य, केंद्र शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोक प्रतिनिधी आहेत का? असेल तर होय, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर एक मे दोन हजार एक नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का? असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद किंवा कंटक मंडळी नगरपंचायतचा रहिवासी आहे का? तर होय करा किंवा नाही करा. त्यानंतर या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत शेळी मेंढी गट खरेदी करण्याची मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला थेट अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर माझ्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार याची मला पूर्ण कल्पना आहे. असे वीस प्रश्न आहे मित्रांनो, ते सविस्तरपणे करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर खाली नियम व अटी आहे, ह्या अटी व्यवस्थितपणे तुम्ही वाचून घ्यायच्या आहे मित्रांनो. त्यानंतर वरील नियम व अटी मला मान्य आहे आणि यावरती क्लिक केल्याच्या नंतर सर्व माहिती एकदा तपासून बघा आणि सर्व माहिती तपासल्याच्या नंतर मित्रांनो क्लिक केल्याच्या नंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. गेल्याच्या नंतर मित्रांनो सर्व एकदा व्यवस्थितपणे बघून बघायचं आहे आपलं नाव, आधार नंबर, मोबाईल नंबर आणि त्यानंतर जतन या बटनावरती क्लिक करायचं आहे. बदल करायचा असला तर आपण बदल या बटनावरती क्लिक करून बदल करू शकतो किंवा आपल्याला जर डायरेक्टली फॉर्म सबमिट करायचा असेल तर जतन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. एकदा ही माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येणार नाही. अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीची अंतिम सहमती झाल्यास असल्यास जतन करा या बटनावरती क्लिक करा. माहितीत बदल करायचा असल्यास बदल या बटनावरती क्लिक करा आणि या बॉक्सवरती क्लिक करून मला मान्य आहे आणि जतन या बटनावरती क्लिक करायचे. जतन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपला फॉर्म हा यशस्वी साठवलेला आहे आणि अशी एक प्रिंट काढून घ्यायची आहे मित्रांनो आणि आपल्याजवळ ठेवायची आहे. थोड्या दिवसांना तुम्हाला एस एम एसद्वारे या योजनेसाठी मेसेज येईल पात्र झाल्याच्या नंतर, त्यानंतर आपल्याला आपले डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. अशा शेतकऱ्यांसाठी मी व्हिडिओ घेऊन येतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.